ठाणे महापालिकेतील विविध विभागातील अधिकाऱ्यांची गुरुवारी बैठक घेत आमदार संजय केळकर यांनी चर्चा करून कामगारांचे अनेक प्रश्न मार्गी लावले आहे. यामध्ये डी टी आर एफ, सफाई कर्मचारी, आरोग्य कर्मचारी तसंच सुरक्षा रक्षक आणि विविध वर्गातील कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांचा समावेश होता. यावेळेस प्रलंबित प्रश्नांबाबत संबंधित अधिकाऱ्यांची झडाझडती घेत तातडीने प्रश्न मार्गी लावण्याच्या सूचना देखील करण्यात आल्या आहे. आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, आस्थापना उपायुक्त श्री गोदापुरे, वैद्यकीय अधिकारी उमेश बिरारी आणि अन्य विभागातील अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा केली आहे. याबाबतची माहिती पत्रकारांना देताना केळकर म्हणाले, जो घाणीत काम करतो तो सफाई कामगार अशी आमची भूमिका आहे. सफाई कामगारांच्या अनुकंपा वारसा हक्क प्रकरणी आठ जानेवारीला न्यायालयामध्ये प्रकरण असून लाड पागे समितीने दिलेल्या शिफारसी स्वीकारल्या जातील असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला आहे. शिक्षण विभागात ठोक पगारावर अनेक शिक्षक दहा ते पंधरा वर्ष काम करत असून त्यांना अद्याप नियमित करण्यात आलेले नाही. त्यांना सेवेत कायम करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे मान्यतेसाठी पाठवून मान्यता घेण्यात येणार असल्याचं देखील केळकर यांनी सांगितलं आहे. याबरोबरच सातवा वेतन आयोगातील फरक, वाहतूक भत्ता, एम ए झालेल्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ तसंच आश्वासित प्रगती योजना यांबाबत निर्णय झाल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी पत्रकारांना दिली आहे.
महापालिकेमध्ये
काय, एक एक मिनिट, काय प्रयोजन होतं सर भेटीमागचं आणि काय समस्या आहे थोडक्यात?
ठाणे महापालिकेमध्ये हजारो कर्मचारी काम करतात. सुरक्षा विभागापासून शिक्षण विभागापर्यंत, सफाई विभागापासून ते अग्निशमन दलाच्या विभागापर्यंत या कामगारांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यांना काही वेळेला योग्य वागणूक देखील मिळाली जात नाही. आस्थापना विभागातून ज्या पद्धतीने कागद लवकर पुढे गेले पाहिजेत त्याला दिरंगाई केली जाते आणि त्याच्यामुळे हा कर्मचारी जो आहे, अधिकारी जो आहे, हा अस्वस्थ आहे. आणि माझ्याकडे विविध प्रकारच्या विविध माध्यमातून त्यांच्या तक्रारी येत होत्या. कामगार मित्र म्हणून यासंबंधी बैठक झाली आणि हे प्रश्न जे आहेत ते योग्य दिशेने जे शासन दरबारी आहेत ते पुढच्या दोन महिन्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेऊन सोडवण्याचा निर्णय झाला आहे. जे यांच्या हातामध्ये आहेत, यांना ज्याची निर्णयाची यांच्याकडे अथॉरिटी आहे, ते निर्णय जे आहेत ते येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे घेतले जातील. काही खूप प्रलंबित विषय होते ते देखील पुढच्या महिन्याभरामध्ये सोडवले जाणार आहेत. दहा, वीस आणि तीसचे आश्वासित प्रगती योजनेखाली सातव्या वेतन आयोगाच्या ज्या कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे होता, तर दहा, वीस आणि तीस याच्यामध्ये जवळजवळ साडेसहा सात हजार कर्मचारी आहेत. तर त्याचा निर्णय जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय झाला आहे आणि तो येत्या दोन महिन्यामध्ये सर्व ही जी आश्वासित योजना आहे ती पूर्णपणे अंमलबजावणी केली जाणार जाणार आहे.
वेळोवेळी कर्मचाऱ्यांवर होणारे अन्याय आणि त्यांच्या सुरक्षा सुविधेच्या संबंधी आणि त्यांच्या हक्काच्या संबंधी हा कर्मचाऱ्यांच्या वेळोवेळी अशा प्रकारची बैठक घेतली जाईल. कारण की अनेक वेळेला कर्मचारी जो आहे तो आस्थापनासमोर, अधिकाऱ्यांच्या समोर हतबल होतो. काही वेळेला त्याला अनेक विषय त्याचे जे अन्यायाचे आहेत ते मांडण्यासाठी देखील त्याला भीती वाटते, त्याला नोकरी जाईल की काय वाटतं. आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना आता अत्यंत निर्भय केलेलं आहे आणि त्यांना आम्ही पूर्णपणे सांगितलेलं आहे की जर कुठे अन्याय होत असेल, तुम्ही कामात कुचराई करू नका, तुमच्यावर कुठला अन्याय होत असेल तर त्याची दखल आणि त्याच्या संबंधित न्याय देण्याचं काम हे आम्ही करू.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.